नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital J K academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत विविध पदासंदर्भात जर तुम्ही फॉर्म फिलअप केला असेल तर तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण लेक्चर सिरीज असेल. यापूर्वी आपण एकूण आठ लेक्चर अपलोड केलेत, हे नववं लेक्चर असेल. या लेक्चरच्या माध्यमातून आपण समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत टी सी एस पॅटर्ननुसार आतापर्यंत जी केचे कशा प्रकारचे प्रश्न विचारल्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा लेक्चरच्या माध्यमातून डिस्कस करूया. लेक्चर शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर सर्व लेक्चर जर तुम्हाला पाहायचं असेल तर समाज कल्याण भरती नावाची प्लेलिस्ट आहे, तर त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही सर्व लेक्चर पाहू शकता. जर तुम्हाला समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल, महिला गृहपाल, त्यानंतर समाज कल्याण निरीक्षक या पदासंदर्भात जर टेस्ट सिरीज जर जॉईन करायचं असेल तर Digital J K हे प्ले स्टोअरवर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये दहा टेस्ट सिरीजचे पेपर जॉईन करू शकता. अगदी टी सी एस पॅटर्ननुसार त्या ठिकाणी टेस्ट सिरीजचे पेपर असतील. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर या ठिकाणी लेक्चरला आपण सुरुवात करूया. पहिलं प्रश्न या ठिकाणी डिस्कस करूया. मराठी भाषेतील पहिले वर्तमानपत्र कोणते आहे? प्रभाकर, सुधाकर, दर्पण आणि मराठा. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो, मराठी भाषेतील जे पहिले वर्तमानपत्र आहे तर ते म्हणजे दर्पण, जे की सहा जानेवारी एकोणीसशे बत्तीसला सुरुवात करण्यात आलं. दर्पणकार म्हणून आपण बाळशास्त्री जांभेकर यांना ओळखलं जातो. आत्ता जे सहा जानेवारी तारीख गेलेली आहे तो दिवस पत्रकारिता दिवस म्हणून या ठिकाणी साजरा केला जातो. म्हणजे सहा जानेवारी एकोणीसशे बत्तीसला दर्पण या वर्तमानपत्राची सुरुवात कोणी केली तर बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरुवात केली. त्यामध्ये मजकूर कसा होता, यापूर्वी जसं सहा जानेवारी एकोणीसशे बत्तीसला हे दर्पण वर्तमानपत्र सुरुवात केलं तर त्या दर्पण वर्तमानपत्रामध्ये ज्यावेळेस सुरुवात झाली तर अर्धा भाग इंग्रजीमध्ये असायचा आणि अर्धा भाग मराठीमध्ये असायचा, म्हणजे त्याचं ट्रान्सलेशन असायचं. अशा प्रकारे द्वि लँग्वेज या ठिकाणी या वर्तमानपत्रामधली भाषा होती. तुम्ही तारीख लक्षात ठेवा, सहा जानेवारी अठराशे बत्तीस. त्यानंतर दुसरा प्रश्न या ठिकाणी पहा, काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह केव्हा करण्यात आला? काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह तीन मार्च एकोणीसशे तीस, चार मार्च एकोणीसशे एकोणतीस, दहा मार्च एकोणीसशे चाळीस आणि पंधरा जानेवारी एकोणीसशे तीस. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो तीन मार्च एकोणीसशे तीसला काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेला आहे. काही पुस्तकामध्ये दोन मार्च असेल, जे परीक्षेमध्ये उत्तर जर दोन मार्च किंवा तीन मार्च या दोन्हीपैकी एक जर असेल तर त्यावर तुम्हाला क्लिक करणं गरजेचं आहे. तीन मार्च एकोणीसशे तीसला काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह नाशिक या ठिकाणी करण्यात आला. त्यासोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे बत्तीसला पुणे करार सुद्धा पुण्यामध्ये केला. येरवाडा जेल या ठिकाणी महात्मा गांधी यांच्यासोबत पुणे करार या ठिकाणी जे काही महत्त्वपूर्ण मुद्दा आहे तर त्या मुद्द्यावर या ठिकाणी पुणे करार एकोणीसशे बत्तीसला पुणे या ठिकाणी झाला. त्यानंतर एकोणीसशे पस्तीसला येवले या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराची घोषणा केली. हे सुद्धा पॉईंट तुमच्या लक्षात असणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न या ठिकाणी पहा, भारताच्या उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश एकूण किती टक्के भाग आहे? आता जर तुम्ही भारताचा नकाशाचा जर अभ्यास केला किंवा भारताचा नकाशा जर तुम्ही पूर्णपणे जर अभ्यासलं तर तुम्हाला या ठिकाणी लक्षात येईल की भारताच्या नकाशाच्या माध्यमातून भारताचा जो नकाशा आहे तर त्या नकाशाच्या माध्यमातून पूर्ण जर भारताचा नकाशा शंभर टक्केचा जर भाग आपण विचार केला तशाच पद्धतीनं या ठिकाणी हा जो उत्तरेकडील पूर्व पर्वतीय प्रदेश आहे म्हणजे उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश या ठिकाणचा जो उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश आहे तर त्या उत्तरेकडील पर्वतीय प्रदेशचा किती टक्के भूभाग पूर्ण भारतामध्ये आहे? बत्तीस टक्के, पस्तीस, पंधरा टक्के, पंचेचाळीस टक्के आणि त्रेपन्न टक्के. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो उत्तरेकडील पर्वतीय जो प्रदेश असेल तो फक्त पंधरा टक्के आहे. जर संपूर्ण भारताचा शंभर टक्क्याचा जर विचार केला तर उत्तरेकडील पर्वतीय पठार किती आहे तर पंधरा टक्के आहे. आता इतर प्राकृतिक रचना सुद्धा तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. तर यामध्ये पहा, उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश यामध्ये पश्चिम हिमालय, मध्य हिमालय आणि पूर्व हिमालय एकूण किती टक्के आहे? पंधरा टक्के आहे. त्यानंतर उत्तरेकडील मैदानी प्रदेश यामध्ये वाळवंट येते. वाळवंट म्हणजे कोणतं तर राजस्थानचं वाळवंट असेल, त्यामध्ये पश्चिम मैदान असेल, दिल्लीचा जो भाग असेल तर त्याला पश्चिम मैदानचा भाग म्हणतात. त्यानंतर मध्यवर्ती मैदान असेल, त्यानंतर त्रिभुज प्रदेश आणि पूर्वई मैदान जे की राजस्थान मध्य प्रदेशचा जो भाग असेल, काही भाग मध्य प्रदेश राजस्थानचा, त्यानंतर मध्य प्रदेशचा छत्तीसगडचा जो भाग असेल तर त्याला त्रिभुज प्रदेश, पूर्वई मैदान प्रदेश बिहारचा जो भाग असेल त्याला त्रिभुज मैदानी प्रदेश म्हणतात. तर तो भाग किती आहे तर एकूण बत्तीस टक्के आहे. हा आहे पंधरा टक्के. त्यानंतर उत्तरेकडील मैदानी प्रदेश किती आहे? बत्तीस टक्के. त्यानंतर द्विकल्पीय पठार, द्विकल्पीय पठार म्हणजे कोणता भाग तर आपला महाराष्ट्र जो आहे तर द्विकल्पीय पठाराचा हा भाग आहे. यामध्ये मध्यवर्ती उच्चभूमी असेल, त्यानंतर दख्खनचे पठार, दख्खनचे पठार प्रामुख्याने आपला जो महाराष्ट्र आहे तर तो महाराष्ट्र म्हणजे पूर्णपणे सह्याद्रीचा जर भाग सोडला तर तो दख्खनचा पठारामध्ये येतो. त्यानंतर घाट आणि मैदानी किनारे प्रदेश, आता घाट म्हणजे सह्याद्रीचा पर्वत असेल, त्यानंतर अशा प्रकारची काही कोकणची किनारपट्टी असेल, आपली कोकणची किनारपट्टी असेल आणि ही मलबारची किनारपट्टी असेल म्हणजे बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र हा जो भाग असेल, त्यानंतर दख्खनचा पठार असेल, त्यानंतर मैदानी उच्च भूप्रदेश असेल आणि बेटे. आता यामध्ये आपण जर बेटे जर पाहिले तर अंदमान निकोबारचे बेटे असतील, लहान लहान लक्षद्वीपची जी काही बेटे असतील, दमन दीव दमन दीव असेल, हे जे बेटे आहेत अरबी समुद्रातील बेटे आणि बंगालच्या उपसागरातील बेटे, या सर्व भागाचा विचार करतात तर हा पूर्ण भाग किती आहे तर हा पूर्ण भाग आहे त्रेपन्न टक्के.
म्हणजे त्रेपन्न टक्के हा भाग पूर्णपणे आहे आणि बत्तीस टक्के हा उत्तरेकडील मैदानी प्रदेश आणि सर्वात कमी जर विचार केला तर उत्तरेकडील हिमालय असेल, पश्चिम हिमालय, मध्य हिमालय हा जो भाग असेल. जर तुम्हाला जर सांगायचं जर झालं तर या ठिकाणी अशा प्रकारचं जर आपण भारताचा नकाशा जर ढोबळ मानाने जर या ठिकाणी जर काढला तर या ठिकाणी जर आपण अशा प्रकारे पाहिलं तर हा जो पूर्ण पट्टा असेल तर त्याला या ठिकाणी उत्तरेकडील पश्चिम हिमालय, त्या ह्या हा जो पश्चिम हिमालय, त्यानंतर मध्य हिमालय, त्यानंतर पूर्व हिमालय अशा प्रकारे तीन भाग पडतात आणि त्या तीन भागाचं वितरण या ठिकाणी पंधरा टक्के असणार आहे. त्यानंतर चौथा प्रश्न या ठिकाणी पहा, के टू शिखराची उंची किती मीटर आहे? आता सर्वात भारतातील सर्वात जे उंच शिखर असेल तर ते उंच शिखर, त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाईचे शिखर हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आता के टू हे शिखर महाराष्ट्रातील भारताचा जर विचार केला तर हिमालयामध्ये आहे आणि त्यांची उंची किती मीटर आहे तर शहाऐंशी अकरा म्हणजे आठ हजार सहाशे अकरा मीटर इतकी त्यांची उंची आहे. म्हणजे पहिल्या नंबरचा पर्याय या ठिकाणी बरोबर असेल. आता के टू हे शिखर म्हणजे काराकोरम रांगेमध्ये आहे. आता हिमालय पर्वताचा जर तुम्ही जर विचार केला तर हिमालय पर्वतामध्ये जर तुम्ही जर विचार केला अशा प्रकारे भारताचा नकाशा उत्तर हिमालय, मध्य हिमालय या ठिकाणी असेल, पश्चिम हिमालय असेल आणि काराकोरमच्या ज्या रांगा आहेत तर त्या रांगेमध्ये या ठिकाणी के टू पर्वतरांग आपल्याला आढळते. काराकोरम रांगेचे स्थान जम्मू काश्मीरच्या उत्तर भागामध्ये आहे. आता भारताच्या नकाशामध्ये अति उत्तरेला जम्मू काश्मीर हे राज्य आहे किंवा या ठिकाणी आता जे आहे ते जम्मू काश्मीर राज्याच्या या ठिकाणी केंद्रशासित प्रदेश झाला आहे पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीस नंतर. तर जम्मू काश्मीर भागामध्ये किंवा जम्मू काश्मीरच्या वरचा जो भाग असेल तो काराकोरम रांगेचा भाग आहे. हिमालय पर्वतातील एक प्रमुख ही रांग आहे काराकोरम. त्यानंतर आठ हजार मीटर उंचीवरील सर्वात जास्त पर्वताची शिखरे या काराकोरम रांगेमध्ये आहेत. आठ हजारच्या वर जे जेवढे शिखरं असतील तर ते, ते सर्व शिखरे काराकोरम रांगेमध्ये आहे. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे के टू आठ हजार सहाशे अकरा मीटर जगातील दुसरे आणि भारतातील सर्वोच्च शिखर याच रांगेमध्ये आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो की के टू हे शिखर खालीलपैकी कोणत्या रांगेमध्ये आहे, तर काराकोरम रांगेमध्ये के टू हे शिखर आहे. त्यानंतर ही रांग पाच हजार मीटरपर्यंत पसरली आहे, पाचशे मीटरपर्यंत पसरलेली आहे आणि जगामध्ये ध्रुवीय प्रदेशाबाहेर सर्वाधिक हिमाच्छादित असलेली ही रांग आहे, म्हणजे सर्वात जास्त बर्फ या काराकोरम रांगेमध्ये आपल्याला पाहायला मिळते. जर तुम्ही समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत जर तुम्हाला जर परफेक्ट तयारी करायची असेल तर संपूर्ण मार्गदर्शक असणारं मार्केटमध्ये एक पुस्तक आलेलं आहे, समाज कल्याण संपूर्ण मार्गदर्शक पुस्तक असेल. यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान असेल, मराठी असेल, इंग्रजी असेल, बौद्धिक चाचणी असेल आणि चालू घडामोडी असेल, हे सर्व विषय तुमचे कव्हर होतील. दोन हजार चोवीस पंचवीसचे हे अपडेटेड पुस्तक असेल, त्यामुळे तुम्ही पुस्तक ऑनलाईन पद्धतीने सुद्धा बाय करू शकता. ऑनलाईन पद्धतीने पुस्तक बाय करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे. हे पुस्तक प्राईम पब्लिकेशनचं आहे. अगदी कमी दरामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे या ठिकाणी हे पुस्तक घेऊन तयारी करू शकता. त्यानंतर पाचवा प्रश्न या ठिकाणी पहा, सर्वाधिक वने कोणत्या जिल्ह्यात आढळतात? गडचिरोली, चंद्रपूर, ठाणे, अमरावती. तर याचं योग्य उत्तर असेल सर्वाधिक वने हे गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर सर्वाधिक वने किंवा सर्वाधिक जास्त वन आच्छादन असलेला जिल्हा म्हणजे गडचिरोली आहे. आता सर्वाधिक वनक्षेत्र कुठं आहे? तर पहिला आहे गडचिरोली, त्यानंतर दुसरा आहे चंद्रपूर, तिसरा आहे ठाणे, चौथा आहे अमरावती, पाचवा आहे नाशिक. हे सर्वाधिक वन आच्छादन असणारे ही जिल्हे आहेत. त्यानंतर सर्वात कमी वनक्षेत्र असणारे जिल्हे, तर यामध्ये पहिला आहे मुंबई शहर, लातूर, मुंबई उपनगर, धाराशिव आणि परभणी या पाच जिल्ह्यामध्ये सर्वात कमी वनक्षेत्र आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर सहावा प्रश्न पहा, कोसल महाजनपद या राज्याची राजधानी कोणती होती? आपण महाजनपद सुद्धा पाहिले, परी-, परीक्षेमध्ये टी सी एसने बऱ्याच वेळेस या महाजनपदावर प्रश्न विचारलेला आहे. तर एकूण सोळा महाजनपदे होती, तर त्यापैकी एक जे आहे कोसल महा जे संस्थान आहे किंवा कोसल राज्य आहे, तर त्या राज्याची राजधानी कोणती होती? वाराणसी, श्रावस्ती, चंपा, पाटलीपुत्र. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो श्रावस्ती ही कोसल या महा महाजनपदाची राजधानी होती. आता या ठिकाणी कोसल हे जे राज्य असेल ते भारतातील उत्तर प्रदेश आणि नेपाळमधील लिंबोनी या प्रदेशामध्ये प्राचीन कोसल महाजनपदाचा विस्तार झाला होता. आताचा युपीचा जर राज्य विचार केला आणि नेपाळची जी बाउंड्री आहे की नेपाळचा जो लिंबोनी लिंबोनी शहर आहे तर त्यामध्ये हे कोसल महाजनपद होतं. त्यामध्ये श्रावस्ती ही कोसल राजाची राजधानी होती. या राज्यातील श्रावस्ती आणि कुशावती ही दोन नगरे ऐतिहासिक आहेत आणि ती प्रसिद्ध आहेत. तुम्हाला परीक्षेमध्ये असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो की कोसल राज्यातील खालीलपैकी कोणते दोन शहरे प्रसिद्ध होते? एक होते श्रावस्ती जी की राजधानी होती, त्यानंतर कुशावती हे सुद्धा या ठिकाणी प्रसिद्ध नगरे होती. त्यानंतर कोशलचा राजा होता प्रसेनजित, हा गौतम बुद्धाचा समकालीन होता. म्हणजे कोशलचा जो राजा होता तो प्रसेनजित होता आणि तो गौतम बुद्धाच्या समकालीन होता. आणि मगधचा राजा अजातशत्रू याने कोशलला कोशलचा पाडाव करून त्या ठिकाणी मगधचे राज्य त्या ठिकाणी विलीन केले होते. त्यानंतर सातवा प्रश्न या ठिकाणी पहा, राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले इंग्रजी अध्यक्ष कोण होते? राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना अठराशे पंच्याऐंशीला झाली. अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशीला मुंबई या ठिकाणी तेजपाल सभागृहामध्ये करण्यात आली. उमेशचंद्र बॅनर्जी हे त्यांचे पहिले अध्यक्ष होते. तर भारतातील राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना अठराशे पंच्याऐंशीला झाली, पण या अठराशे पंच्याऐंशीच्या स्थापनेमध्ये आ जे इंग्रजचं सुद्धा महत्त्वपूर्ण योगदान होतं, जे की आपण ॲलन ह्यूम याला असं म्हणतो, त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलेलं आहे राष्ट्रीय काँग्रेस स्थापनेमध्ये. तर राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले इंग्रजी अध्यक्ष कोण, म्हणजे लॉर्ड कर्जन होते का, त्यानंतर जॉर्ज युल, विल्यम वेडरबर्ग आणि यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर असेल दोन नंबरचं अठराशे अठ्ठ्याऐंशीला जे अधिवेशन अलाहाबाद या ठिकाणी भरलं गेलं तर त्या अलाहाबाद अधिवेशनाचे पहिले इंग्रजी अधिकारी म्हणून जॉर्ज युल यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली. आतापर्यंत जर विचार केला तर एकूण या ठिकाणी पाच राष्ट्रीय अध्यक्ष जे होते तर ते इंग्रजी राष्ट्रीय अध्यक्ष होते दोन हजार दहा एकोणीसशे दहापर्यंत. यामध्ये पहा, अलाहाबाद या ठिकाणी अठराशे अठ्ठ्याऐंशीला अधिवेशन भरण्यात आलं, जॉर्ज हे पहिले इंग्रजी अधिकारी. त्यानंतर मुंबई या ठिकाणी भरण्यात आलं, विल्यम वेडरबर्ग अठराशे एकोणनव्वदला या ठिकाणी हे अधिवेशन पार पडलं. त्यानंतर मद्रास या ठिकाणी अल्फ्रेड बेब यांनी अध्यक्ष भूषवलं अठराशे चौऱ्याण्णवला. त्यानंतर मुंबई हर्ली कॉन्टल यांनी एकोणीसशे चारमध्ये अध्यक्षस्थान भूषवलं आणि अलाहाबाद या ठिकाणी परत एकदा अधिवेशन या ठिकाणी या अधिवेशनाचे विल्यम वेडरबर्ग या ठिकाणी अध्यक्षस्थान भूषवले. अशा प्रकारे एकूण पाच इंग्रजी अधिकारी आतापर्यंत राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षपदावर या ठिकाणी बसलेले होते. त्यानंतर आठवा प्रश्न पहा, महाराष्ट्र जिल्हा परिषदेची स्थापना टिंबटिंब रोजी करण्यात आली. एक मे एकोणीसशे बासष्ट रोजी महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदेची स्थापना करण्यात आली. तर जिल्हा परिषद व पंचायत समितीचा जो कायदा असेल तर तो कायदा आहे एकोणीसशे एकसष्टचा. एकोणीसशे एकसष्टच्या कायद्यानुसार महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समिती अस्तित्वात आहेत. जर महाराष्ट्राच्या पंचायत राजचा जर विचार केला तर त्या पंचायत राजमध्ये त्रिस्तरीय पंचायत राज आहे. पहिला आहे पहिला स्तर असेल ग्रामपंचायत, दुसरा स्तर स्तर असेल पंचायत समिती, त्यानंतर तिसरा स्तर असेल तो म्हणजे जिल्हा परिषद. महाराष्ट्र राज्यामध्ये त्रिस्तरीय पंचायत समिती अस्तित्वात अस्तित्वात एक मे एकोणीसशे बासष्ट पासून या ठिकाणी लागू करण्यात आली किंवा अस्तित्वात आहे. तशा प्रकारचा पंचायत राज संदर्भाचा आपण घटक आपल्या यापूर्वीच्या लेक्चरमध्ये आपण डिस्कस केलेला आहे. आता हा जो कायदा असेल एकोणीसशे एकसष्टचा कायदा हा महाराष्ट्राच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी लागू असतो. तर ग्रामपंचायतसाठी मुंबई अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न हा जो कायदा असेल तो हा कायदा मुंबई ग्रामपंचायत अधिनियमासाठी या ठिकाणी लागू असेल. त्यामध्ये जर एकोणीसशे एकसष्टच्या कायद्याचा विचार केला तर कलम सहानुसार या कायद्याच्या कलम सहानुसार महाराष्ट्राच्या जिल्हा परिषदचा कारभार चालवला जातो आणि एकोणीसशे एकसष्टच्या कलमानुसार किंवा एकोणीसशे एकसष्टच्या कायद्यानुसार महाराष्ट्रातील जे काही जिल्हा परिषदेची सदस्य संख्या असते तर ती कमीत कमी पंचावन्न असेल आणि जास्तीत जास्त किती असेल तर पंच्याऐंशी असेल. अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी लक्षात असणं गरजेचं आहे. लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सदस्य संख्या ठरली जाते. त्यानंतर नववा प्रश्न, संत्री हे पीक महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात जास्त पिकवली जाते? संत्रीचं पीक सर्वाधिक जास्त कोणत्या जिल्ह्यामध्ये पिकवले जातं? तर याचं योग्य उत्तर असेल नागपूर आणि अमरावती या दोन जिल्ह्यामध्ये संत्रीचं पीक सर्वाधिक घेतलं जातं. आता इतर काही महत्त्वपूर्ण प्रमुख फळांची पिकं आहेत ते सुद्धा तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण असतील तर ते लक्षात ठेवा. नागपूर आणि अमरावती संत्रीसाठी प्रसिद्ध असेल, नाशिक आणि सांगली द्राक्षेसाठी प्रसिद्ध आहे, घोलवड आणि डहाणूचे चिक्कू आहेत. त्यानंतर दौलताबाद सीताफळे आहेत, जळगाव वसई केळी आहे, त्यानंतर राजेवाडी अंजीर आहे, रत्नागिरी हापूस आंबा असेल आणि अलिबाग कलिंगड. अशा प्रकारे प्रत्येक फळांचं जे काही महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य आहे आणि प्रत्येक फळपीक कोणत्या जिल्ह्यामध्ये घेतलं जातं हे सुद्धा तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. त्यामुळे हे तुम्ही पॉईंट पाठ करा. त्यानंतर दहावा प्रश्न आहे, महिला विद्यापीठाची स्थापना केव्हा करण्यात आली? वारंवार हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जातो, त्यामुळे हे दोन पाठ करा. महिला विद्यापीठाची स्थापना एकोणीसशे सोळामध्ये करण्यात आली. महर्षी कर्वे, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी महिला विद्यापीठाची स्थापना पहिल्यांदा महिला विद्यापीठाची स्थापना पुणे या ठिकाणी एकोणीसशे सोळाला करण्यात आली. तर यामध्ये पहा, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी काही महत्त्वपूर्ण संस्थेमध्ये या ठिकाणी योगदान दिले किंवा महत्त्वपूर्ण शैक्षणिक संस्था स्थापन केल्या, त्यावर बऱ्याच वेळेस प्रश्न विचारला आहे. तर त्यापैकी महिला विद्यापीठ असेल एकोणीसशे सोळाला स्थापन केली. त्यानंतर या ठिकाणी पहा, पहिला आहे अनाथ बालिका आश्रम एकोणीसशे शहाण्णवला स्थापन केली. महिला विद्यापीठ हिंगणे या ठिकाणी एकोणीसशे सातला, महिला विद्यापीठाची स्थापना एकोणीसशे सोळाला, महिला विद्यालय एकोणीसशे सातला, विद्यापीठ एकोणीसशे सोळा, कन्याशाळा पुणे या ठिकाणी एकोणीसशे अठराला स्थापन केली. बाल अध्यापन मंदिर एकोणीसशे पंचेचाळीसला, शिशुविहार एकोणीसशे पंचेचाळीसला, महाराष्ट्र ग्राम शिक्षण मंडळ एकोणीसशे छप्पन आणि बालमोहन मंदिर स्थापना एकोणीसशे साठला. अशा प्रकारे डॉक्टर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी महत्त्वपूर्ण शैक्षणिक योगदान दिलेलं आहे. अशा प्रकारचे आपण एकूण दहा प्रश्न डिस्कस केलेत, पण दहा प्रश्नाच्या माध्यमातून तुम्हाला अशा प्रकारे महत्त्वपूर्ण पॉईंट्स या ठिकाणी आपण कव्हर केले आहेत. म्हणजे विश्लेषणाच्या माध्यमातून आपण पन्नास क्वेश्चन कव्हर केले तर त्यामुळे सर्व लेक्चर पाहिला असेल तर धन्यवाद. सर्व लेक्चर तुम्ही पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्हाला टेस्ट सिरीज जर जॉईन करायचं असेल तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली आहे किंवा पहिल्या कमेंट बॉक्समध्ये पिनसुद्धा केलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून टेस्ट सिरीज बाय करू शकता. नेक्स्ट लेक्चरच्या माध्यमातून भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.